जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो जसं तुम्हाला म्हणलं होतं पुढचा व्हिडिओ रोड मॅपवर येईल. बघा मित्रांनो, जसा तुमचा रिस्पॉन्स पाहिजे तसा मला भेटत नाही, बट मित्रांनो मी अपेक्षा करतो की भेटायला पाहिजे, कारण मला वाटतं माझ्याकडे आलेला प्रत्येक मराठी माणूस हा माझ्यापेक्षा मोठा झाला पाहिजे, आपल्या माणसाला आपणच मोठं केलं पाहिजे. बघा मित्रांनो, आता तुम्ही जर बिगिनर असता तर मित्रांनो तुम्हाला हा रोड मॅप माहिती असणं खूप गरजेचं आहे, खूप इम्पॉर्टंट. मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पण कशावर पाहिजे तुम्हाला एकदा कमेंट करून सांगा. मित्रांनो ज्याच्या सर्वात जास्त ज्या कन्सेप्टच्या कमेंट असतात त्या कन्सेप्टवर आपला इथून पुढे व्हिडिओ येणार. दुसरी गोष्ट मित्रांनो, लाईव्ह स्ट्रीमिंग आपण केली पाहिजे का नाही हेही मला कमेंटमध्ये कळवा. आता मित्रांनो बघा, तुम्हाला जसं सांगितलं होतं मी रोड मॅपवर आपला दुसरा व्हिडिओ येईल, तसंच मित्रांनो हा व्हिडिओ आपला आता रोड मॅपवर येणार. आता मित्रांनो रोड मॅप म्हणजे नेमकं काय? बघा आपल्या गावरान मराठी भाषेत जर मी तुम्हाला सांगितलं मी ह्या ह्या ठिकाणी बसलोय आणि माझं लोकेशन तुम्हाला शेअर केलं. आता बघा लोकेशन सगळ्यालाच माहीत असते, लोकेशन टाकलं तो डायरेक्ट लोकेशनवर जाणार आहे. पण मी सांगितलं मी पुण्यामध्ये बसलोय किंवा मी बीडमध्ये बसलोय किंवा मी मुंबईमध्ये बसलोय. मुंबईमध्ये मला कुठं शोधणार तुम्ही? शोधणार का? मुंबई थोडी छोटी का एवढी? नाही, मुंबई भरपूर मोठी, पण एक्झॅक्ट मुंबईमध्ये कोणत्या पॉईंटला तू बसलास ह्याचा आम्हाला लोकेशन पाहिजे. तसं मित्रांनो आपल्या मार्केटमध्ये कॅन्डल्स भरपूर फॉर्म होतात, पण कोणत्या कॅन्डल्सवर नेमका प्रॉफिट आहे, कुठं प्रॉफिट घेतला पाहिजे, कुठं आपण लॉस ऍक्सेप्ट केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला रोड मॅपनुसार समजायला पाहिजे. बट मित्रांनो आपल्याकडे प्रॉपर रोड मॅपच नाही तर आपण प्रॉफिटेबल ट्रेडर होणं शक्य नाही. आता बघा काही जण मित्रांनो युट्यूबवर अर्धवट अर्धवट व्हिडिओ अपलोड करतात आणि मित्रांनो आपण अर्धवटच गोष्ट शिकतो आणि मित्रांनो आणि लॉस करतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जर प्रॉफिटेबल बनायचं असेल तर प्रॉपर रोडमॅप फॉलो करणंही गरजेचं आहे. बघा मित्रांनो दोन प्रकारचं मार्केट असतं, एक असतं करन्सी मार्केट, दुसरं असतं स्टॉक मार्केट. मित्रांनो आपल्याला जे मार्केट बघायचं ते असतं फायनान्शियल मार्केट. म्हणजे मित्रांनो आपला पैसा कसा कमायचा, प्रॉफिट कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत ह्या फायनान्शियल मार्केटमध्ये. फायनान्शियल मार्केटमध्ये जर बघायला जर गेलं तर मित्रांनो करन्सी मार्केट आणि स्टॉक मार्केट हे दोन मार्केट असतात. आता मित्रांनो जर बघायला गेलं तर आपल्याला अशा काही करन्सी मार्केट बघायच्या आहेत. मित्रांनो आपण करन्सी मार्केट कंटिन्यू करणार आहे, कारण मित्रांनो आपल्या स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला फक्त स्विंग ट्रेडिंग करायची. आपल्या गावरानी मराठी भाषेत जर मित्रांनो पैसा कशात बनत असेल तर मित्रांनो ह्या करन्सी मार्केटमध्ये भरपूर सारा पैसा होतो, कारण मित्रांनो व्हॉल्यूम भरपूर आहे. बघा मित्रांनो मग ह्या मार्केटमध्ये आपल्याला बघायचा व्हॉल्यूम म्हणजे मोस्ट लिक्विडिटी कोणत्या करन्सी पेअर्समध्ये, मित्रांनो कोणत्या करन्सी पेअर्समध्ये आपण ट्रेड केला पाहिजे ह्याच्या पण लेक्चर येईल डिटेल्समध्ये, जर तुम्ही जर सपोर्ट केला. बघा मित्रांनो हे आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पिप्स, what is पिप्स, मित्रांनो पिप्स म्हणजे काय आपल्याला हे समजणं गरजेचं आहे. पिप्स आपल्याला पिप्स कॅल्क्युलेशन समजलं पाहिजे, ह्याच्यावर पण व्हिडिओ येईल, सगळ्या गोष्टी डीप बाय डीप व्हिडिओ येईल, फक्त तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला काय आपल्याला फायनान्शियल मार्केटमध्ये काय बघायचंय, स्टॉक मार्केट आपल्याला समजलं पाहिजे, करन्सी मार्केट समजलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो कोणत्या मार्केटमध्ये कोणत्या म्हणण्यापेक्षा जर आपण म्हणलं करन्सी मार्केटमध्ये मोस्ट लिक्विडिटी किंवा मोस्ट व्हॉल्यूम कोणत्या करन्सी पेअर्समध्ये हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या करन्सी पेअर्समध्ये त्या पिप्स कॅल्क्युलेशन किंवा आपल्याला पॉईंट मोजता आले पाहिजे, आपल्याला पॉईंट कॅल्क्युलेट करता आले पाहिजे. Okay, yes or no? Yes. Bore होत आहे का? बोर जर होत असेल ना तुला असं पचकाळ ना, कारण तुला पैसे कमवायचे, झोपायचं नाही, टाइमपास करून म्हणून इथे येऊन बसायचं नाही. येऊन बसला, मस्त हेडफोन टाकले, गाणं ऐकत ऐकत गाडी चालवायला लागला, अशाने तू प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार नाही. तुला जर प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचं असेल तर प्रॉपर वेनी प्रॉपर तुला टाइम द्यावाच लागणार आहे, तेव्हाच तू प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार आहे. नाही तर उगाच बसलाय म्हणून बसलाय, झोपलाय म्हणून झोपलाय, बघायचंय म्हणून बघायचंय, अशाने प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकत नाही. बघा, एखाद्या गोष्टी जर आपल्याला सक्सेस पाहिजे असेल तर आपल्याला प्रामाणिकपणे टाइम देणंही गरजेचं आहे. Okay, yes or no? Yes. Sir तुम्ही काही कसं म्हणताय? <laughs> काही म्हणत नाही, जे रिअल आहे तेच बोलतोय, आपल्याला खोटं बोलायला जमत नाही. ओके ओके बघ, त्यानंतर जर बघायला गेला what is पिप, पिप्स आपल्याला पिप्स कॅल्क्युलेशन समजायला पाहिजे. त्यानंतर लॉट साईज खूप महत्वाची, बट काही काही जणांना लॉट साईज कुठं काय घ्यायची काही समजत नाही. कधी बसतोय झिरो पॉईंट झिरो पन्नास नाही, कधी बसतोय झिरो पॉईंट झिरो वीस नाही, कधी बसतोय स्टँडर्ड लॉटनी. अशाने तू प्रॉफिटेबल ट्रेडर होणार नाही दादा. तुला लॉट साईज फिक्स असली पाहिजे. आता लॉट साईज कशी फिक्स आहे, कोणती लॉट साईज, म्हणजे शंभर डॉलरवर किती लॉट साईज घेतली पाहिजे, पाचशे डॉलरवर किती घेतली पाहिजे, पाच हजार डॉलरवर किती लॉट साईज घेतली पाहिजे, ह्याच्यावर पण डिटेल्स मध्ये व्हिडिओ येईल. ओके ओके लॉट साईज आपल्याला समजले पाहिजे. काही कार्यकर्ते काय करतात, स्टँडर्ड लॉटनीच काय करतात, लॉस करतात. म्हणजे लॉस केला की एकच्या लॉटने लॉस करणार, प्रॉफिट केला की झिरो पॉईंट झिरो वनच्या आणि प्रॉफिट करणार. अशाने प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला लॉट साईज माहिती असणं पण खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्यानंतर बघा लिव्हरेज, लिव्हरेज पण आपल्याला घ्यायचं आहे. जर बघायला गेलं तर मी लिव्हरेज वन is to पाचशेचं घेतो. मिडियम लिव्हरेज जास्त हाय पण नाही आणि जास्त कमी पण नाही. काही जण भरपूर सारे घेतात लिव्हरेजमध्ये. आपल्या क्लासच्या स्टुडंटला माहिती की सपोर्ट सिस्टीम, सपोर्ट सिस्टीम कशी असते, जा म्हणती जाऊन भांडणं कर, मी आहे पाठीमागं. जर तुम्ही जर समोरच्याला मारलं तर ते म्हणणार माझ्यामुळेच मारलं, आणि मार खाऊन आला ते म्हणतात त्याचा माझा काही संबंध नाही. तसं लिव्हरेज असतंय, एक्स वाय झेड तुमचे डॉलर आहे, त्याच्यात तुम्हाला पॉवर दिली जाते कुठपर्यंत, जोपर्यंत तुमचा डॉलर लॉस होत नाही तोपर्यंत. बघा लिव्हरेजमध्ये प्रॉफिट फास्ट होतं हे मान्य, पण त्याच्यापेक्षा जास्त लॉस होतो, त्यापेक्षा जास्त लोकांचे अकाउंट वॉश आउट होतात फक्त आणि फक्त ह्या लिव्हरेजमुळे. ओके, लिव्हरेजवर पण डिटेल्स व्हिडिओ येईल तुम्ही जर सपोर्ट केला तर. ओके ओके त्यानंतर बघायला जर गेलं आपण मनी मॅनेजमेंट, तुमचं जे कॅपिटल आहे ते तुम्हाला कसं मॅनेजमेंट करता येईल हेही बघणं गरजेचं आहे. पण आपण बघा कॅल्क्युलेशन करतच नाही. काही काही कार्यकर्ते असे फक्त प्रॉफिटचंच कॅल्क्युलेशन, झिरो पॉईंट झिरो दहाने घेतला शंभर डॉलर होतील, शंभरचे दोनशे होतील, दोनशे तीनशे होतील. दादा हे फक्त आणि फक्त स्वप्नातच बघायला भेटणार आहे, रिअलमध्ये नाही. रिअलमध्ये तुला लॉस पण ऍक्सेप्ट करावा लागणार आहे. त्यासाठी बघ प्रॉफिट पण घेण्याची ताकद असली पाहिजे तुझ्याकडे आणि लॉस देण्याची पण ताकद असली पाहिजे. म्हणजे परफेक्ट तुला स्टॉप लॉस पण घेता आला पाहिजे. Okay, yes or no? Yes. त्यानंतर बघा आपल्याला technical अनालिसिस आणि fundamental अनालिसिस दोन पद्धतीचे मार्केटमध्ये अनालिसिस असते. एक असते टेक्निकली आणि दुसरी असते फंडामेंटली. आपल्याला technical अनालिसिस जर बघायला गेलं नव्वद पर्सेंट काम करते आणि फंडामेंटल दहा पर्सेंट काम करते. आपल्याला ह्या अनालिसिस पण समजल्या पाहिजे. त्यानंतर त्यानंतर जर बघायला गेलं आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स, बघा जर बघायला जर गेलं तर नव्याण्णव पर्सेंट ट्रेड सपोर्ट आणि रेजिस्टन्सवरच बनतात. बघा ह्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सवर नव्याण्णव पर्सेंट ट्रेडर ट्रेड करतात. कसे बघा, एक तर सपोर्टला आलं तर बाय करायचं, रेजिस्टन्स आलं तर सेल करायचा. दुसरी गोष्ट बघा, रेजिस्टन्सच्या ब्रेकआउटला एंट्री घेतात काही जण, म्हणजे जो रेजिस्टन्स आहे तो प्रिव्हियस ब्रेक झाला त्या ब्रेकआउटला पण एंट्री घेऊ शकतात. काही जण सपोर्ट आहे, सपोर्टच्या ब्रेकडाऊनला पण एंट्री घेतात. येते लक्षात सगळ्यांच्या? येस ऑर नो? म्हणजे आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स पण माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघायला जर आपण गेलो तर आपल्याला मार्केट ट्रेंड, मार्केटचे ट्रेंड माहिती असणं पण खूप गरजेचं आहे. बघा ह्या पृथ्वीवर पण तीन सीझन असतात, एक असतो पावसाळा, एक असतो उन्हाळा आणि एक काय असतो हिवाळा. हे तीनच असतात. जसे आपल्या मार्केटमध्ये पण तीन ट्रेंड असतात, एक असतो अप ट्रेंड, एक असतो डाऊन ट्रेंड आणि एक असतो साईडवेज. बघा मार्केट आपलं सगळं ह्या तीन ट्रेंड मध्येच आहे. येतं लक्षात? त्यासाठी आपल्याला मार्केटचे ट्रेंड पण समजणं खूप गरजेचं आहे. काही जण काय करतात, ट्रेंडच्या अगेन्स्ट जातात आणि लॉस करतात. त्यासाठी मार्केटच्या ट्रेंडच्या अगेन्स्ट जायचं म्हणजे कसं, सिंपल साधी गोष्ट आहे, पावसाळा चालू आहे आणि हा काय घेऊन घेऊन फिरतोय शॉर्टर, जमणार आहे का? नाही. हिवाळा चालू आहे, हा छत्री घेऊन फिरतोय, जमणार आहे का? वातावरणाला सूट करणार होणार आहे का? नाही. मग त्यासाठी मार्केटच्या ट्रेंडच्या अगेन्स्ट आपल्याला जायचं नाही. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. ओके ओके, <clears throat> चला पुढे. त्यानंतर मार्केट ट्रेंड झाल्याच्या नंतर बघा S M C, S M सीचा फुल फॉर्म काय आहे? Smart money concept. Smart money concept खूप महत्वाचे आहे. आपल्याला एस एम सी पूर्ण समजणं पण गरजेचं आहे. एस एम सी वर पण लेक्चर येतील तुम्ही जर सपोर्ट केला तर. बट काय आपले मराठी माणसं सपोर्ट करणार नाही, काही जण बानगुळ येणार, कमेंट करणार, निगेटिव्ह करणार, काही जण पॉझिटिव्ह करणार, काही जण बघायचे म्हणून बघायचे. हे बघा, भले आपल्याला चांगली कमेंट नाही केली किंवा वाईट नाही केली तरीही चालते, पण प्रामाणिकपणे तुमचा टाइम द्या, कारण मला वाटतं प्रत्येक आपला मराठी माणूस मोठा झाला पाहिजे. Okay, S M C, S M C म्हणजे काय? Smart money concept. त्यानंतर लिक्विडिटी I C T concept आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. I C टीचे काही कन्सेप्ट आहेत तेही आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. ओके, त्यानंतर जर बघायला गेलं इंड्युसमेंट, इंड्युसमेंटचं एवढं काही नाही, I C T कन्सेप्टमध्ये येतो किंवा एस एम सी मध्ये पण इंड्युसमेंट येतो. ओके, त्यानंतर जर बघायला गेलं न्यूज ट्रेडिंग, न्यूज ट्रेडिंगला आपल्याला काय करायची, अवॉइड करायची. बघा करन्सी मार्केटमध्ये जर बघायला गेलं भरपूर जण ह्या न्यूज ट्रेडिंगमध्ये लॉस करतात.
का तेवीस तास आपलं गोल्ड चालू आहे, पण तो येतोय एका मिनिटासाठी येतो, एका मिनिटासाठी. एक मिनिट त्याला इम्पॉर्टंट वाटतंय, बाकीचे तेवीस तास म्हणजे बावीस तास एकोणसाठ मिनिटं त्याला असेच वाटतात. त्याला फक्त एक मिनिट इम्पॉर्टंट वाटतो आणि त्या एका मिनिटात हाय नाही ते सगळं त्याचं कॅपिटल कमवतो. म्हणजे त्यासाठी एक मिनिट अवॉइड करा ना तुम्ही न्यूजला. माझं सिंपल साधी गोष्ट आहे की प्रत्येक मराठी माणसाला मी ओरडू ओरडू सांगतो, न्यूजमध्ये तुम्ही ट्रेड घेऊ नका, फक्त न्यूजमध्ये तुम्ही मज्जा बघा. पण आपण काय करतोय, ट्रेड घेतोय आणि लॉस करतोय. असं करून चालणार नाही. तुम्हाला जर प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचा असेल तर तुम्ही न्यूजला अवॉइड करा. हा, तुमच्याकडे जर कॅपिटल मोठं असेल तुम्ही या ना झिरो पॉईंट झिरो दहा आणि झिरो पॉईंट झिरो पाच तर चालेल. ओके <clears throat> okay. त्यानंतर तुमची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते स्ट्रॅटर्जी. काय असते तुमची स्ट्रॅटर्जी? बघा, स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, सिंपल साधी गोष्ट आहे. तुमच्याकडे अप ट्रेंड चालू आहे, तुमच्याकडे अप ट्रेंडसाठी स्पेशल स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. तुमचा डाऊन ट्रेंड चालू आहे, तुमच्याकडे डाऊन ट्रेंडसाठी स्पेशल स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. मार्केट एकाच झोनमध्ये फिरतंय, मग तुम्हाला ह्याची पण तुमची स्ट्रॅटर्जी असली पाहिजे साईडवेजमध्ये, तेव्हा तुम्ही प्रॉफिटेबल बनता. बट आपल्याला स्ट्रॅटर्जीच नाही आपल्याकडे, आपल्याला माहीतच नाही ऍक्च्युअली ट्रेड करायचं आहे कुठं. आता मला भरपूर जण म्हणतात सर तुमची स्ट्रॅटर्जी काय, हे ते ते हे. बघा, स्ट्रॅटर्जी म्हणजे सिंपल साधी गोष्ट, तुमची ट्रेडिंग करण्याची सोपी साधी पद्धत, त्याला आपण स्ट्रॅटर्जी म्हणतो. मग तुमच्याकडे स्ट्रॅटर्जी युनिक असली पाहिजे, तुमची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी असली पाहिजे. कारण बघा, मार्केटमध्ये पैसा येतो कुठून? मार्केटमध्ये पैसा येतो तुमचा माझाच असतो पैसा. मग इथं जो पूर्णपणे चांगल्या माइंडसेटनी, शार्प माइंडसेटनी जो येतो तोच मार्केटमध्ये टिकतो. मला प्रॉफिट झालाय ह्याचा अर्थ ह्याचा नाही त्याचा नाही, आपल्यासारख्याचाच प्रॉफिट हा मला झालाय, मोठ्या लोकांचा नाही. ते प्रॉफिटेबलच बनतात कारण त्यांचा माइंडसेटच तसा असतो. येते लक्षात सगळ्यांच्या? बघा मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट करत राहिलात तर भरपूर काही गोष्टी आपल्या ह्या युट्यूब चॅनलवर येतील. आणि खरोखरच मला वाटतं की आपले मराठी माणसं पुढे गेले पाहिजे आणि मी मराठी माणसाला पुढे न्यायचं काम शंभर टक्के करणार आहे. कसलाही कुणाला डाऊट असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, सर मला ही गोष्ट समजली नाही, प्लीज समजून सांगू शकताय का, एक मराठी माणूस म्हणून हक्काने माझ्याकडे या, मी तुमचा जो डाऊट आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा मला एकदा. आणि दुसरी गोष्ट, सबस्क्राईब नसेल केलं आपल्या युट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, भेटूया डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.